नमस्कार, मी हेमंत वाघमारे, विभागीय अधिकारी तथा केंद्र प्रमुख, महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र, नागपूर विभाग, नागपूर. नुकतंच महाराष्ट्र शासनाने उद्योग संचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई द्वारा पुरस्कृत आणि महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र MCED नागपूर विभाग द्वारा आयोजित महाराष्ट्र उद्योजक व्यापार व गुंतवणूक सुलभता कक्ष, मैत्री, मुंबई यांच्या विशेष सहकार्याने आणि उद्योग सहसंचालक व जिल्हा उद्योग केंद्र यांच्या सहकार्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष सामूहिक प्रोत्साहन योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमाती SC ST प्रवर्गाकरता 45 दिवस निवासी निशुल्क तांत्रिक उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन आपण या फायनान्शियल वर्षामध्ये करतो आहे. नागपूर विभागामधील सर्व जिल्हे, ज्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या सर्व जिल्ह्यांतील प्रशिक्षणार्थ्यांच्या सहभागाकरता हा तांत्रिक उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम 45 दिवस निवासी आपण नागपूर इथं आयोजित करतो आहे. यामध्ये वेगवेगळ्या चार प्रकारच्या तांत्रिक उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. यामध्ये पहिला प्रशिक्षण कार्यक्रम फूड प्रोसेसिंग, संत्रा आणि मसाले वर आधारित. हा कार्यक्रम अनुसूचित जाती म्हणजे SC करता असेल आणि याला 10वी पास आणि हा प्रशिक्षण कार्यक्रम LIT यांच्या कोलॅबरेशन मध्ये आपण करतो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त फूड प्रोसेसिंग वर आधारित उद्योजक या प्रशिक्षण कार्यक्रमाला, निशुल्क प्रशिक्षण कार्यक्रमाला आवेदन करू शकताय. यासोबतच जे IT तज्ज्ञ असतील किंवा IT मध्ये काम करू इच्छित असतील, तर अशा अनुसूचित जाती प्रवर्गातील युवक युवती करता IoT, औद्योगिक ऑटोमेशन हा प्रशिक्षण कार्यक्रम अनुसूचित जाती करता आपण VNIT Siemens या ठिकाणी 45 दिवस निवासी करतो आहे. फूड प्रोसेसिंग आणि IoT हे दोन्ही प्रशिक्षण कार्यक्रम अनुसूचित जातीमधील युवक युवकता याकरता आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आवेदन आपण या कार्यक्रमाला करू शकतो आहे. तशाच प्रकारे दोन प्रशिक्षण कार्यक्रम हे अनुसूचित जमाती करता आहे. यामध्ये पहिला कार्यक्रम जो आहे हा मॉड्युलर फर्निचर डिझायनिंग आणि फॅब्रिकेशन हा आपण नागपूर या ठिकाणी Omkar Institute of Engineering and Technology या ठिकाणी करतोय. तर एक ॲडव्हान्स गारमेंट प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चरिंग हा प्रशिक्षण कार्यक्रम सुद्धा अनुसूचित जमाती करता, ST करता आहे आणि हा School of Fashion Technology soft, Nagpur या ठिकाणी करतो आहे. त्यामुळे या विभागाचा विभागीय अधिकारी आणि केंद्राचा केंद्र प्रमुख म्हणून जे तांत्रिक उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम सुरू होत आहेत, या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये प्रवेश घेण्याकरता आणि स्वतःच कागदपत्रासोबत अर्ज आपल्याला करता येऊ शकतो. आणि अर्ज करत असताना आमचे जे जिल्हे आहेत, म्हणजे नागपूर असेल, उद्योग भवन आहे किंवा आमचं हिंगणा MIDC ला उपकेंद्र आहे, भंडाऱ्यामध्ये आमचं ऑफिस आहे, गोंदियाला आमचं ऑफिस आहे, गडचिरोलीला आहे, चंद्रपूरला आहे आणि या व्यतिरिक्त वर्ध्याला सुद्धा आहे. तर त्या त्या जिल्ह्यातल्या आमच्या प्रकल्प अधिकाऱ्यांना, म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये इथपर्यंत येण्याची आवश्यकता नाही, त्या जिल्ह्याच्या प्रकल्प अधिकाऱ्यांना आपण आपला अर्ज सादर करू शकता आणि आपली निवड हे मुलाखतीद्वारे होणार आहे. आणि एकदा आपली मुलाखतीद्वारे निवड झाल्यानंतर या निशुल्क निवासी 45 दिवस तांत्रिक उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचा आपल्याला लाभ घेता येईल. शेवटीला या कार्यक्रमाचा उद्दिष्ट म्हणजे की आपल्याला उद्योजकता विकासामध्ये स्वतःचं उद्योग सुरू करणे हा राहणार आहे. आणि नागपूरमधल्या चांगल्या इन्स्टिट्यूट, ज्यामध्ये LIT असेल, VNIT Siemens असेल, ओंकार इन्स्टिट्यूट असेल आणि स्कूल ऑफ फॅशन टेक्नॉलॉजी, तर अशा ठिकाणी हे प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्यामुळे मी विभागाचा विभागीय अधिकारी आणि केंद्र प्रमुख म्हणून जास्तीत जास्त SC ST प्रवर्गातील उमेदवारांना अर्ज करण्यासाठी या ठिकाणी निवेदन करतो आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त अर्ज आमच्या जिल्ह्याच्या प्रकल्प अधिकाऱ्याकडे जमा करावा. अधिक माहितीसाठी आमच्या सोशल मीडिया ग्रुपवर, म्हणजे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, युट्यूब चॅनल असेल, त्यावर आपण बघितलं MCED Nagpur Region Officially या ग्रुप, या आमच्या सोशल मीडियाला बघितलं तर जास्तीत जास्त आपल्याला माहिती त्या ठिकाणून सुद्धा मिळू शकते. मी परत एकदा सर्वांना आवाहन करतोय की जास्तीत जास्त अर्ज करावे आणि या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा आणि प्रत्येक जिल्ह्यातून आपापलं प्रतिनिधित्व मिळवावं, असं या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करून जे आपल्याला माहिती दिलेली आहे त्याबद्दल मी सर्वांचं परत एकदा आभार व्यक्त करतोय आणि thank you, thank you very much.